हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
सिन्नर जवळ असलेल्या माळवाडी येथे सकाळी 6च्या सुमारास आयशर टेम्पो आणि स्विफ्ट कार गाडीचा भीषण अपघात झाल्याने स्विफ्ट गाडीचा चालक जागीच ठार झाला आणि एक जण गंभीर जखमी झाला आहे. गणेश वराळे आणि त्याचा मामाचा मुलगा तुषार ढेरंगे हे दोघे संगमनेरवरून नाशिकला गणेशच्या कॅन्सर उपचारासाठी जात असताना गणेश त्याच्या जवळची स्विफ्ट कार चालवत असताना अचानक स्विफ्ट गाडीची आयशर टेम्पोला मागून धडक बसल्याने स्विफ्ट गाडीचा चक्काचूर होऊन गणेशचा जागीच मृत्यू झाला असून तुषार हा गंभीर जखमी झाला आहे. तुषारला ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने हॉस्पिटलला दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास सिन्नर पोलीस करत आहेत. Bureau report, Hindavi news live, Nashik.